Uddhav Thackeray, अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे यांच्यात संभाजीनगरात चर्चा झाली. उद्धव ठाकरेंकडून दानवे खैरे वादावर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. बंद दाराआड तिघांमध्ये बैठक झाली. या दोन्ही नेत्यांमधील वाद मिटवण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र बैठकीनंतरही दानवे यांनी लोकसभा तिकिटांच्या स्पर्धेत कायम असल्याचं आवर्जून सांगितलं. तर बैठक झाली मात्र संभाजीनगरच्या जागेवर चर्चा झाली नाही अशी सारवासारव खैरेंनी केली.
उद्धव साहेबांसोबत काही बोलणं झालंय का?
ठाम म्हणजे अजून निवडणुकीत उमेदवारच जाहीर झाले नाही, त्यामुळे मी तर इच्छुक आहेच ना.
पक्षाच्या निवडून येण्यासाठी त्या, अ, कसं केलं पाहिजे, काय केलं, असा मी चर्चा करतो.
बरं,
होते, आम्ही सगळे होतो, सगळे
संभाजीनगरच्या जागेबाबतही चर्चा होती नाही, निवडून यायला संभाजीनगरच्या जागेबाबतही होतीच ना चर्चा.
स- सगळे सगळे हा आता बालेकिल्ला कोणाचा माहिती ना, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा बालेकिल्ला आहे आणि आज उद्धव उद्धव साहेब आणि उद्धव साहेबांचा त्या ठिकाणी नेतृत्व आहे, त्यामुळे शंभर टक्के हा अ, आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा आहे.
आम्ही तिथे बसलो होतो उद्धव साहेबांबरोबर.
बरं, तुमच्यात नसलेला वाद संपला का आता?
केव्हाच कुठे नाहीच आहे इथे, वादच नाहीये. पण उगाच तुम्ही आता काही बोलला की मग तुम्ही परत म्हणा की आम्हाला.
नाही, म्हणून मी नसलेला वाद म्हणालो.